हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. स्वागत आहे आपल्या सर्वांचे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आयुष्य म्हणल्यावर स्वप्ने ही आलीच. प्रत्येकाची स्वप्ने पूर्ण होत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या मिनी ब्लॉगला सुरुवात करूया. इथे तुम्ही पाहू शकता, काल जी मी matki भिजू घातली आहे तिला मस्त पांढरे शुभ्र मोड आले आहेत. म्हणूनच मी लगेचच आज matkiची भाजी खूप तयार करण्यासाठी घेतली. त्यासाठी अगोदर मी कुकरला matki लावून घेतली आणि matki शिजोस्तोवर लगेचच चहा करायला घेतला. थंडी म्हणल्यावर सकाळी सकाळी अगोदर चहा हा हवाच, म्हणून मस्त मी आलं ठेचून चहा तयार केला. चहा घेतला. दररोज सकाळी कामाची खूप घाई असते. इतर कामाबरोबरच लगेचच स्वयंपाक करायचा असतो, म्हणूनच मी लगेचच कणिक मळून पोळ्या करायला घेतल्या. हॉलमध्ये येऊन पाहते तर काही या दोघांची अशी मस्ती चालू आहे. माझ्या पोळ्या होईपर्यंतच लगेच matki कुकरमध्ये शिजून तयार आहे. matki शिजली म्हणून त्यातले लगेचच थोडेसे पाणी पिण्यासाठी काढून घेतले. हे पाणी मीठ टाकून पिण्यासाठी खूप छान लागते. लगेचच कढईमध्ये तेल टाकून कांदा परतायला टाकला. कांदा लालसर होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर लगेचच त्यात हळद, तिखट, बाकीचे सर्व मसाले टाकले आणि शिजलेली matki ही त्यात टाकून घेतली. matki टाकल्यानंतर लगेचच तिला चांगले परतून घेतले. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून अशी मस्त वाफाळलेली matki तयार आहे. ही matki नुसती जरी खाल्ली तरी खूप छान लागते. हा रानमेवा खायला कोणाकोणाला आवडतो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, subscribe करायला विसरू नका.